नमस्कार मित्रांनो, मी ganesh mankar, Infinity Spardha Pariksha Academyच्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. nondani v mudrank विभाग या विभागात भरती आलेली शिपाई या पदासाठी 284 जागा आहेत. 10वी पास उमेदवारांसाठी खूप चांगली संधी असणार आहे. तर याचा फॉर्म आपण कशा पद्धतीने भरावा, फॉर्म भरण्याची संपूर्ण step by step process A to Z माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्यास मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही पूर्ण बघितला पाहिजे. पुढे जाण्याआधी तुम्हाला सांगू इच्छितो की nondani आणि मुद्रांक विभाग भरती याच्यासाठी IBPS पॅटर्ननुसार आपण ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच जी आहे तर ती लॉन्च केलेली आहे. या बॅचवर आपण सेल ठेवलेली आहे. या सेलमुळे मध्ये तुम्हाला ही प्राइस फक्त 999 मध्ये बघायला मिळेल. या बॅचमध्ये कसं शिकवलं जाईल, कशा पद्धतीचे लेक्चर असतील, तर याचे डेमो लेक्चरची फाईल देखील आपल्या ॲप्लिकेशनवर आहे. Infinity Spardha Pariksha Academy हे आपलं ॲपचं नाव आहे. तेथून तुम्ही हे ॲप डाउनलोड करू शकता आणि तुम्ही जे आहे तर ते संपूर्ण विषयांची तयारी जी आहे तर ते इथं करू शकतात. अधिक माहितीसाठी या नंबरला तुम्ही जे आहे तर ते कॉल देखील करू शकतात. चला तर आता आपण बघूया. सगळ्यात आधी तुम्हाला या लिंकवर जायचं. ही लिंक तुम्हाला आपण टेलिग्राम चॅनलवर किंवा या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये देखील आपण ही लिंक तुमच्यासाठी प्रोव्हाइड करून देऊ. त्याच्यावर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीचा युजर इंटरफेस ओपन होईल. इथं क्लिक करायचं, click here for new registration, म्हणजे तुम्हाला नवीन नोंदणी जी आहे तर ती करावी लागणार आहे. याच्यामध्ये बघा, सगळ्यात आधी स्वतःचे नाव, प्रत्येक गोष्ट दोन वेळा लिहायची. पुन्हा candidate first name, middle name, middle name, last name, last name. तर इथं आपोआपच तुमचं नाव जे आहे तर ते येऊन लागणार आहे. आता तुमचं नाव हे कशा पद्धतीने असावं त्याच्या संदर्भातल्या त्यांनी सूचना देखील केलेल्या आहेत. त्यांचं काय म्हणणं आहे की name enter in the online application, जे नेम तुम्ही टाकणार should match exactly with the requisite documents. म्हणजे तुम्ही परीक्षेमध्ये जे काही डॉक्युमेंट ओळखपत्र म्हणून सबमिट करणार असाल, हॉल तिकीटवर जे काही नाव येईल तर त्या नावाचं तुमच्याजवळ ओळखपत्र क्रमांक असणं इथं गरजेचं असणार आहे. तर त्यांनी तिथं स्पष्ट म्हटलेलं आहे. हे झालं. आता मोबाईल नंबर टाकायचा. मोबाईल नंबर फार महत्वाचा आहे कारण की त्याच्यावर तुमचा लॉग इन ID आणि पासवर्ड जातो. पुन्हा तोच कन्फर्म करायचा. हा अनादर टाकायचा असेल टाकायचा, नाही टाकला तरी चालतो. ईमेल ID इथं टाकायचा. ईमेल ID कशा पद्धतीने टाकायचा, फॉर एक्झाम्पल तुमचा ईमेल ID असेल xyz1990@gmail.com. हा पूर्ण ईमेल ID खालच्या इथं टाकायचा. खाली बघा कन्फर्म ईमेल ID मध्ये हा पूर्ण ईमेल ID टाकायचा. वरती कशा पद्धतीने टाकायचा बघा, xyz1990 at the rate इथं ऑलरेडी आहे. डोमेन नेम मधून gmail.com select करायचं, तिथं असतं.
हे सिलेक्ट करायचं. म्हणजे तुम्ही फक्त एवढंच टाईप करावं लागणार आहे 1990. परंतु खाली टाईप करताना पूर्ण xyz1990@gmail.com हा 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 नाही टाकायचं, तुमचा जो असेल, मी फक्त तुम्हाला ते एक्झाम्पल सांगितलेलं आहे. पुढे हा सिक्युरिटी कोड जो आहे तर तो इथं तुम्हाला टाकायचा आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला पुढे जे आहे तर ते विचारतील की तुम्ही भरलेली माहिती ही बरोबर आहे, कंप्लीट रजिस्ट्रेशन आहे, याच्यानंतर कॅन्सल करता येणार नाही, म्हणून ओके या बटनावर क्लिक करायचं. जसं तुम्ही ओके या बटनावर क्लिक केलं तसं बघा तुमचा प्रोव्हिजनल रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड इथं तुम्हाला बघायला मिळेल. तो आपण हाईड केलेला आहे, पण तुमचा रजिस्ट्रेशन बघायला मिळेल. तसंच तुम्हाला मोबाईलवर देखील मेसेज जाणार आहे. बघा मी माझी पहिली जी माहिती आहे तर ती व्यवस्थित पद्धतीने भरली. आता दुसऱ्या स्टेपमध्ये मला फोटो आणि सिग्नेचर या दोन गोष्टी मला अपलोड कराव्या लागणार आहेत स्वतःच्या. मग याच्यासाठी फोटोसाठी काय म्हटलेलं त्यांनी की फोटो तुमचा किती असावा, 20 ते 50 केबीच्या दरम्यान असावा. काय असावा, 20 ते 50 केबीच्या दरम्यान जे आहे तर तुमच्या फोटोची फाईल इथं असली पाहिजे. पुढे पुन्हा तुम्हाला एक छायाचित्र कॅप्चर करावं लागणार आहे, म्हणजे लाईव्ह फोटो आपण म्हणतो, ते कसं करायचं ते पण मी तुम्हाला पुढे सांगतो. आता पुढे स्वाक्षरी काय पाहिजे, 10 ते 20 केबीच्या दरम्यान जे आहे तर ते तुमची असली पाहिजे, साईन जे आहे तर ते तेवढ्या याच्यातच जे आहे तर ते असली पाहिजे. आता इथं सगळ्यात आधी फोटोग्राफ अपलोड करायचा. बघा इथं हा फोटोग्राफ अपलोड करायचा तुमचा, जो ऑलरेडी तुम्ही फोटो स्टुडिओ वगैरे कुठून तरी काढला असेल तो फोटो अपलोड करायचा. हा असतो कॅप्चर फोटोग्राफ किंवा लाईव्ह फोटोग्राफ. बघा जे लोक लॅपटॉपमधून भरत असतील ना, लॅपटॉपमधून, तर लॅपटॉपला असतो कॅमेरा, तर तिथून डायरेक्टली तुम्ही कॅप्चर फोटो आणि लॅपटॉप समोर बसायचं आणि तुमचा फोटो कॅप्चर होणार आहे. जे उमेदवार कम्प्युटरमधून भरत असतील आणि त्याला वेबकॅम नसेल तर ते मोबाईलवरून देखील कॅप्चर करू शकतात. कशा पद्धतीने, तर इथं क्लिक करायचं, इथं क्लिक here असतं, हा QR code तुमच्या मोबाईलमध्ये स्कॅन करायचा, ती लिंक ओपन होईल, त्या लिंकनुसार तुम्ही तुमचा फ्रंट कॅमेरा ऑन करायचा आणि त्याच्यानंतर तुमचा फोटो घ्यायचा. फोटो घेतल्यानंतर 10 सेकंदात लगेच इथं तुमचा फोटो जो आहे तर तो बघायला मिळेल. खूप चांगल्या पद्धतीची सुविधा दिलेली यांनी, कारण की प्रॉब्लेम यायचा की कम्प्युटरला हेच नसायचं, कधी वेबकॅम नसायचा किंवा लॅपटॉपचा कॅमेरा चालायचा नाही, तर तशा पद्धतीचे प्रॉब्लेम येऊ नये म्हणून डायरेक्ट मोबाईलवरून तुम्हाला करता येईल. म्हणजे फॉर्म मोबाईलमध्ये नाही भरायचा, फॉर्म तुम्ही कम्प्युटरमध्येच भरतायत आत्ता, परंतु कम्प्युटरमध्ये भरता भरता तुम्ही स्क्रीनवर जो QR code येतो त्याला स्कॅन करायचा, तुमच्या मोबाईलमध्ये लिंक ओपन होईल, त्या लिंकवर क्लिक करायचं, डायरेक्टली तुमचा कॅमेरा ऑन आहे, फ्रंट कॅमेरा ऑन करून तुम्ही तो करू शकता, फोटो काढू शकतात. आता पुढे सिग्नेचर अपलोड करायची, हे दोन्ही कन्फर्म म्हणायचे आणि तिथं सबमिट बटन असेल, सबमिट या बटनवर क्लिक करायचे. आता तुम्ही आला डिटेल्समध्ये, सगळ्यात महत्वाचं हेच आहे, डिटेल्स महत्वाची. सगळ्यात आधी तुमची कॅटेगरी काय आहे मित्रांनो, बघा SC, ST, VJ, NTB, NTC, EWS, SEBC, OBC, SBC, NTD, OB.
ओपन. तर या सगळ्या कॅटेगरी आहेत. तसेच तुम्ही कोणत्या कॅटेगरीमधून फॉर्म भरू इच्छितात, फॉर एक्झाम्पल एखाद्याकडे तो OBCचा कॅन्डिडेट असेल परंतु त्याच्याकडे NCL नसेल तर वरती त्याने OBC select करायचं, खाली मात्र त्याने ओपन करावं लागेल. का? कारण की त्याच्याकडे NCL नाही आहे. जर त्याच्याकडे NCL असेल तर तो इथं पण OBC जे आहे तर ते सिलेक्ट करू शकतो. तर ते तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. पुढे दिव्यांगाविषयी विचारले की दिव्यांग आहात का, येस किंवा नो. येस किंवा नो केलं तर पुढे टाईप विचारतील की ABCD. पुन्हा अपंगत्वाचा प्रकार जो आहे तर तो तुम्हाला तिथं विचारला जाणार आहे. पुढे आता हे सगळं दिव्यांगांशी संबंधित आहे की तुम्हाला भरपाई टाइम पाहिजे आहे का. आता पुढे इथं काय म्हटलेलं आहे, do you valid non creamy layer certificate, तुमच्याजवळ नॉन क्रिमिलेअर सर्टिफिकेट आहे का, इथं येस किंवा नो करायचं. OBC, NT, VJ, SBC, SEBC या सगळ्या कॅटेगरीवाल्यांसाठी NCL हे बंधनकारक जे आहे तर ते असतं. पुढे तुमच्याकडे जात प्रमाणपत्र आहे का, जे कोणी कॅटेगरीमधून फॉर्म भरू इच्छितात त्यांना तिथे येस करावं लागेल. वैधता प्रमाणपत्र येस किंवा नो, नो जरी केलं तरी काही प्रॉब्लेम नाही. ज्यांच्याकडे आता व्हॅलिडिटी नसेल त्यांना काही प्रॉब्लेम येत नाही. पुढे जे काही EWS मध्ये असतील त्यांनी येस किंवा नो करायचं. जे कोणी माजी सैनिक असतील त्यांनी येस किंवा नो करायचं. दिव्यांग माजी सैनिकांनी येस किंवा नो करायचं. तुमचा सेवेचा जो कालावधी इन टर्म्स ऑफ मंथ तुम्हाला तिथं भरावा लागेल. पुढे स्पोर्ट खेळाडू आहात का, स्पोर्ट रिझर्वेशन पाहिजे का, येस किंवा नो. अनाथ, अनाथ रिझर्वेशन, पदवीधर अंशकालीन, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, स्वातंत्र्य सैनिकांचे पाल्य, तर यांचा आरक्षणाचा लाभ घेऊ इच्छितात तर येस नो तुम्हाला करावा लागेल. पुढे महाराष्ट्राचे रहिवासी आहात का, तर इथं येसच करावं लागेल. किंवा जे कोणी कर्नाटकमधील ज्या गावांमधील असेल, जवळपास 865 गावांमधील, त्यांना देखील इथं मुभा देण्यात आलेली आहे. पुढे आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांची पाल्य आहात का, आधार कार्ड आहे का, आधार कार्ड क्रमांक, धार्मिक अल्पसंख्याक आहेत का, अर्जदाराचा धर्म, राष्ट्रीयत्व. आता हे तीन परीक्षा केंद्र जे आहेत तर ते तुम्हाला इथं निवडायला सांगतील ते. त्याच्यानंतर उमेदवाराची जन्मतारीख बघा, डे, मंथ, इयर. आता इथं मात्र तुम्हाला कोणतं नाव भरायचं की जे तुमच्या दहावीच्या याच्यावर जे आहे 10th SSC वर आहे ते नाव इथं भरायचं. बघा इथं मिडल नेम, लास्ट नेम ते भरायचे. जेंडर मेल फिमेल, ट्विन जुळे भाऊबंद आहेत का ते लिहायचं, असल्यास नाव आणि मेल आहेत का फिमेल आहेत का ते विचारलं जाईल. पुढे वैवाहिक स्थिती मॅरिड अनमॅरिड विडो काय आहे ते लिहायचं. वडिलांचं नाव, आईचं नाव, जोडीदाराचे नाव, लग्न झालं असेल तरच हा ऑप्शन येईल, नाहीतर हा ऑप्शन बंद होऊन जातो. पुढे ऍड्रेस तुम्हाला व्यवस्थित पद्धतीने जो आहे तर तो भरायचा आहे. सेम ऍड्रेस खाली रेप्लिकेट करू शकतात. इथं व्हॅलिडेट your details करायचं, त्याच्यानंतर तुम्हाला तुमच्या फॉर्ममध्ये काही एरर वगैरे आहे का ते कळून जातं आणि त्याच्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट या बटनवर क्लिक करायचं.
पुढे आता याच्यामध्ये काय बघा, तुमचं क्वालिफिकेशन डिटेल्स बघा, 10वीची डिटेल्स, कारण की 10वीवर सिलेक्शन होणार आहे. 10वीचा बोर्ड कधी पास झाले, टक्केवारी आणि क्लास. ज्यांची 12वी झाली असेल ते 12वी टाकू शकतात, ग्रॅज्युएशन असेल टाकू शकतात, पण ते बंधनकारक नाही, कारण की हे पदच 10वी पास वाल्यांसाठी जे आहे तर ते असणार आहे. बाकी पुढे जे कोणी सरकारी कर्मचारीमध्ये कामाला असतील तर त्यांच्याविषयी माहिती आहे. बाकी मराठी लँग्वेज इथं रीड राईट स्पीक म्हणायचं, validate your details, save and next करायचं. आता याच्यानंतर तुमच्याकडे संपूर्ण तुमचा फॉर्म ओपन होईल, याची प्रिंट देखील तुम्ही काढून ठेवायची. आता याच्यामध्ये सर्व गोष्टी बरोबर असतील तर इथं I agree, इथं तुमची साईन ऑटोमॅटिक येऊन लागते आणि इथं कंप्लीट रजिस्ट्रेशन जे आहे तर ते भरायचं आहे. इथं ते विचारतं की आता कंप्लीट रजिस्ट्रेशन झाल्यानंतर चेंज करता येणार नाही, चेक करून घ्या. तर मी इथं ओके म्हणून दिलं. आता मला जे काही पैसे असतील बघा, 1000 रुपये ओपन वाल्यांसाठी आणि कॅटेगरी वाल्यांसाठी 900 रुपये फी असेल. माजी सैनिका आणि दिव्यांग माजी सैनिकांना फी नसणार आहे. तर त्यांनी हा कॅप्चा कोड इथं भरायचा आणि सबमिट म्हणायचं. सबमिट म्हटल्यावर डायरेक्टली ते त्यांना पेमेंटवर घेऊन जाईल. पेमेंटचे वेगवेगळे ऑप्शन असतात बघा, क्रेडिट कार्डवर भरू शकतात, debit card, internet banking, wallet, QR code, UPI. QR code करायचा आणि मोबाईलने डायरेक्टली तुम्ही तुमचं पेमेंट जे आहे तर ते करू शकतात. हे पेमेंट झाल्यानंतर तुमचा फॉर्म जो आहे तर तो सक्सेसफुली इथं जे आहे तर तो भरला जाणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही फॉर्म भरू शकतात. 10वी पास उमेदवारांसाठी चांगली संधी आहे, तर त्यांनी व्यवस्थित पद्धतीने फॉर्म भरला जो आहे तो पाहिजे. आणि जे कोणी उमेदवार या परीक्षेची तयारी करत असतील तर त्यांच्यासाठी आपली पूर्णतः रेकॉर्डेड बॅच आहे. पूर्णतः जे IBPS चा जो नवीन पॅटर्न आहे त्याच्यानुसार याच्यात तुम्हाला सर्व विषय बघायला मिळतील. एक आहे मराठी, इंग्लिश, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, अंकगणित व बुद्धिमत्ता, हे सर्वच्या सर्व विषय बघायला मिळतील आणि ॲट अफोर्डेबल प्राइस फक्त 999 रुपयांमध्ये. अधिक माहितीसाठी तुम्ही या नंबरला जे आहे तर ते कॉल करू शकतात, ते तुम्हाला माहिती सांगतील. किंवा Infinity Spardha Pariksha Academy हे ॲप डाउनलोड करून सरळ सेवा कॅटेगरीमध्ये हा कोर्स जो आहे तर तो तुम्ही जॉईन करू शकतात. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.